आज या आपण बायबलमधील पाहूया ज्यात परमेश्वर शुल्लक गोष्टीद्वारे त्यांचे कार्य कसे पार पाडतात हे दाखवले आहे परमेश्वराने मेंढपाळाच्या काठी सह तांबड्या समुद्रावर चमत्कार घडवून आणला आणि खडकावर प्रहार करून इस्रायल लोकांसाठी पाणी वाहू दिले ते काही भव्य सोनेरी राजदंड किंवा भव्य काठी नव्हती पण फक्त एक काठी होती परमेश्वराने शुल्लक गोष्टीने अद्भुत कार्य पूर्ण केले म्हणून आपण आपल्या कमकुत लक्ष केंद्रित नाही केले पाहिजे पण स्वतःला विचारले पाहिजे मी परमेश्वराच्या मार्गदर्शनाखाली कार्य करत आहे का की मी माझ्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे कार्य करत आहे आपण अशा प्रकारे विचार केला पाहिजे जर एखादी गोष्ट परमेश्वराच्या हाती असेल तर ती महान सामर्थ्य दाखवू शकते जरी ते शुल्लक असेल किंवा त्याच्याकडे कोणतेच सामर्थ्य नसेल तरी परमेश्वर त्याला महत्वाचे बनवू शकतात परमेश्वराने तांबड्या समुद्राचे विभाजन केले आणि मेंढपाळाच्या काठीद्वारे खडकामधून पाणी बाहेर काढले सध्या आपल्याकडे शमरुनाथ आणि पृथ्वीच्या शेवटपर्यंत सुवार्तेचा प्रचार करण्याचे मिशन आहे जेव्हा आपण सध्याच्या घटनांकडे पाहतो तेव्हा परमेश्वराच्या आगमनाचे वेळ जवळ येत आहे म्हणून शमरणात आणि पृथ्वीच्या शेवटपर्यंत सुवार्थेचा प्रचार करणे आवश्यक का आहे काहींना वाटू शकते मी शुल्लक आहे मी संपूर्ण जगाला सुवार्थेचा प्रचार कसा करू शकतो स्वतःकडे पाहण्याऐवजी आपण कोणाकडे पाहिले पाहिजे आपण परमेश्वराकडे पाहिले पाहिजे आणि याची जाणीव केली पाहिजे की आपण परमेश्वराच्या हाती आहोत जरी ती फक्त मेंढपाळाची काठी असली तरी त्या काठीने तांबड्या समुद्राला वेगळे केले सहा लाख मनुष्यांची तहान भागवण्यासाठी त्यांनी खडकामधून पाणीही काढले नाही का म्हणून आज परमेश्वराचे महान कार्य क्षुल्लक गोष्टीद्वारे पूर्ण होते या शीर्षकासह आपण परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया या आपण प्रकटीकरण अध्याय चार पाहूया पा हे प्रभु, आमच्या देवा, गौरव सन्मान व सामर्थ्य यांचा स्वीकार करावास तू योग्य आहेस कारण तू सर्व काही निर्माण केले तुझ्या इच्छेने ते झाले व अस्तित्वात आहे परमेश्वराने निर्माण केलेल्या प्रत्येक गोष्टीचा एक उद्देश आहे एखादी विशिष्ट वस्तू एका विशिष्ट वेळी विशिष्ट अस्तित्वात ही देखील परमेश्वराची इच्छा आहे स्वर्गीय माता आपल्याला जे वचन देतात ते आपल्याला लगेच समजत नाही का या सर्व गोष्टी देखील परमेश्वराच्या योजनेनुसार पूर्ण होतात म्हणून जरी आपल्या क्षमता आणि आपण साध्य केलेले कार्य लहान वाटत असली तरी आपण हे जाणून घेण्याचा अभिमान बाळगला पाहिजे ती परमेश्वराच्या हातून चालवलेली कार्य आहेत मग शंभर आणि पृथ्वीच्या शेवटपर्यंत सुवार्थेचा प्रचार करणे कठीण आहे का हे अजिबात कठीण नाही परमेश्वराच्या कार्याचा आकार प्रमाण आणि खोली वेगवेगळी असते आपण ते करू शकत नाही पण परमेश्वर निश्चितच ते करू शकतात नाही का जेव्हा आपण समजतो की आपण परमेश्वराच्या हाती असताना हे कार्य करत आहोत तेव्हा आजची सुवार्ता आनंददायी होईल उद्याची सुवार्ता ओझे नसेल आणि ती नेहमी आनंदाने पुढे नेली जाईल या आपण परमेश्वराच्या नियोजनाबद्दल आणि तारणाच्या योजनेबद्दल काही वचन पाहूया या आपण क्रांतिकारास पहिले पत्र अध्याय एक वचन सव्वीस वर जाऊया अध्याय एक वचन सव्वीस तर बंधुजनु हो डैरळ झालेले पाचारणच घ्या तुमच्यामध्ये जगाच्या दृष्टीने ज्ञानी समर्थ कुलीन असे पुष्कळ जण नाहीत तरी ज्ञानच लाजवावे म्हणून देवाने जगातील जे मूर्खपणाचे ते निवडले आणि जे बलवान ते लाजवावे म्हणून देवाने जगातील जे दुर्बल ते निवडले आणि जगातील जे हिन दिन जे धिक्कारलेले व जे शून्यत्व अशांना देवाने याकरिता निवडलं की जे आहे ते त्याने ते रद्द करावे म्हणून देवासमोर कोणाही मनुष्याने अभिमान बाळगू नये जरी आपण यशूच्या महान शिकवणींचा प्रसार करणाऱ्या प्रथम चर्चा प्रेक्षितांना पाहतो पेत्र, योहान आणि याकूब हे मासेमार होते आणि मत्त हा कर वसूल करणारा होता आज हा अधिकारी हा एक सन्मान्य व्यवसाय मानला जातो तथापि त्यावेळी कर वसूल करणाऱ्यांना शुल्लक लेखले जात असे कारण ते आपल्याच लोकांकडून कर घेत होते आणि ते रोमला देत होते हे तेच लोक होते ज्यांनी शमरणात आणि पृथ्वीच्या शेवटपर्यंत ख्रिस्ताच्या प्रसार केला म्हणूनच परमेश्वराने त्यांच्या महान कार्याचे नेतृत्व करण्यासाठी ज्यांची क्षमता कमी आहे त्यांना निवडले आज आपणही त्याच परिस्थितीत आहोत लोक ज्या प्रकारच्या पात्रतेला खूप महत्व देतात ते आपल्याकडे नाहीत जरी आपल्यामध्ये कमतरता आहे तरी आपण परमेश्वरावर प्रेम करतो त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि स्वर्गाची आशा बाळगतो परमेश्वर अशा लोकांना बोलवतात आणि त्यांचा उपयोग महान व्यक्ती बनवण्यासाठी करतात या आपण त्या दृश्यांची पुष्टी करूया शास्ते वचन अध्याय तो लेही पर्यंत येऊन पोहोचला तेव्हा पलिष्टी त्याला पाहून जयघोष करू लागले इतक्यात परमेश्वराच्या आत्म्याने एकाकी त्याच्यावर झडप घातली त्याच्या दगडांना बांधलेले दोर अग्निने जळलेल्या हाताची बंधने गळून पडली मग गाडवाचे नवे जाबाड त्याला सापडले ते हातात घेऊन एक हजार लोकांना त्याने ठार केले शमशोन म्हणाला गाडवाच्या जाबाडाने मी राशींच्या राशी रचल्या गाडवाच्या जाबडाने मी हजार लोक ठार केले हे आपले बोलणे संपून त्याने हातातले जाबड फेकून दिले व त्या ठिकाणाचे नाव रामत लेही जावाडाची टेकडी असे ठेवले त्यावेळी इस्रायली आणि पलिष्टी यांच्यात ऐक्य नव्हते आणि एक हजार पलिष्ट यांना स्वतःहून मारून टाकले ज्याकडे योग्य तलवार किंवा भाला नव्हता त्याने एका मेलेल्या गाढवाच्या जबड्याच्या हाडाने एक हजार पुरुषांचा पराभव केला शमशनाकडे दिलेली विलक्षण शक्ती होती त्याने वापरलेली हत्यारे काही जगप्रसिद्ध मौल्यवान तलवारी नव्हत्या एक हजार पलीस त्यांना नष्ट करण्यासाठी एका शुल्लक साधनाचा वापर करण्यात आला जर शमशन असे करू शकतो तर परमेश्वराच्या हाती असताना परमेश्वराची प्रजा किती अधिक करू शकतात हे परमेश्वराचे सामर्थ्य नव्हते का ज्याने फारोला मोशेच्या अधीन केले जो बोलण्यात चांगला नव्हता मोशेने म्हटले की तो बोलण्यात मंद होता आणि तो राजाचे मन वळवण्यास सक्षम नव्हता मी इतके महान कार्य कसे करू शकतो तथापि शेवटी परमेश्वराने मोशेद्वारे इस्रायल लोकांना मिश्रमधून मुक्त केले नाही का आणि त्यांना दूध मधाचा प्रभाव आणणाऱ्या कणांमध्ये नेले नाही का इतिहासाकडे मागे वळून पाहिल्यास आपण पाहू शकतो की त्यांच्यामध्ये अनेक कमतरता होत्या असे असले तरी जेव्हा ते परमेश्वराच्या हाती होते तेव्हा परमेश्वराने त्यांना ते महान व्यक्तिमत्व बनवले त्यावेळी मिसर एक शक्तिशाली राष्ट्र होते तरीही परमेश्वराने त्यांचे सामर्थ्य असे दाखवले की त्या पराक्रमी राजाला देखील हार पत्करावा लागली कमकुवत लोक नव्हते तथापि एका गाडवाच्या जबड्याचे हाड एक हजार पलिष्ठांना पराभूत करण्यासाठी पुरेसे होते इतर कोणतीही साधने वापरली गेली नाहीत या आपण एक क्षम अध्याय सतरा वचन एकतीस पाहूया या आपण वचन एकतीस पाहूया दावीद बोलला ते शब्द ऐकल्यावर लोकांनी ते शौलास कळवले व त्याने त्यास बोलावू पाठविले मग दावीद शौलास म्हणाला त्या पलिष्ठ्यामुळे कोणाही माणसाचे मन कचरू नये आपला दास जाऊन त्याशी लढेल शोल दाविदास म्हणाला या पलिष्ठांशी लढण्यास तू समर्थ नाहीस कारण तू केवळ तरुण आहे आणि तो बाळपणापासून कसलेला योद्धा आहे शौलास म्हणाला आपला दास आपल्या बापाची असता एकदा एक, एक सिंह व एकदा एक अस्वल येऊन कळपातील एक कोकरू घेऊन गेले तेव्हा मी त्याच्या पाठीस लागून त्यास मारले आणि कोकरास त्याच्या जबड्यातून सोडवले मजवर त्याने झडप घातली तेव्हा मी त्याची दाढी धरून त्याला हनून ठार केले आपल्या दासाने त्या सिंहास व मारून टाकले हा असून ती पलिष्टी त्या दोघांपैकी एक ठरेल कारण त्याने देवाच्या तुच्छ आहे दावीद आणखी म्हणाला ज्या मला सिंहाच्या व अस्वलाच्या पंजातून सोडविले तोच मला या पलिष्ठ्याच्या हातातून सोडविल तेव्हा शोल दावीदास म्हणाला जा परमेश्वर तुझ्या बरोबर असो हे दृश्य जे आपल्याला चांगल्या प्रकारे माहित आहे जेथे राजा शोलाने इस्रायलच्या वतीने युद्धाला जाण्यासाठी दाविदाला निवडले इतर सर्व योद्धे लपून बसले होते गल्लाथाला पाहून थरथर कापत होते आणि कोणीही लढण्यासाठी पुढे आले नाही परंतु तरुण दाविदाने घोषित केले की तो जाऊन गल्लाथाचा पराभव करेल जेव्हा आपण त्याच्याकडे युद्धाच्या अनुभवाची कमतरता पाहतो तेव्हा दावदला जिंकता येणार नाही हे स्पष्ट आहे तथापि परमेश्वराच्या हाती धरण्यात आले नव्हते का जसे की आपल्याला चांगले माहीत आहे हेच कारण नव्हते का की गल्ला दाविदासमोर गुडघे टेकावे लागले याला पाहिल्यावर आपल्याला दिसून येते की परमेश्वर त्यांच्या लोकांना जे लहान आणि क्षुल्लक वाटतात त्यांना महान कार्य करण्यासाठी बोलावतात जे त्यांच्या क्षमतेच्या पलीकडे आहे आपण जेथे कुठे जाऊ तेथे ते परमेश्वराने आपल्याला हाती घेतले पाहिजे मग आपण शमशनाप्रमाणे गाढवाच्या जबड्याच्या हाडाने हजार लोकांना पराभूत करणारे पराक्रमी योद्धे बनू शकतो एक तरुण मुलगा दाविदाने सर्व घाबरत होते फक्त एका गोफणीने ठार मारले आपण नेहमी विचार केला पाहिजे की या सर्व कार्यामागे कोण होते बलवान ज्ञानी किंवा पुष्कळ संपत्ती असलेल्यांना निवडण्याऐवजी परमेश्वराने त्यांच्याद्वारे महान कार्य केले जे अनेक पैलूंनी कमकोत असूनही परमेश्वरावर प्रेम करतात आणि स्वर्गाची आशा बाळगतात आणि त्यांच्या वचनावर विश्वास ठेवतात परमेश्वराने म्हटले की शंभरनाथ आणि पृथ्वीच्या शेवटपर्यंत सुवार्तेचा प्रचार केला जाईल हे काही प्रभावशाली लोकांना नाही पण प्रथम चर्चा संतांना सोपण्यात आले होते जेव्हा येशू जैतुनाच्या डोंगरावरून स्वर्गारण होत होते तेव्हा प्रथम चर्चा सदस्यांना पाहताना ते, ते तरुण आणि अशक्त होते सामाजिक सामर्थ्य असलेले सदस्य क्वचितच होते तथापि त्यांनी त्यांना एक कार्य सोपवले त्यांनी त्यांना सुवातेचा प्रचार करण्याची संधी दिली परमेश्वरासाठी हे काहीच नसेल तरीही परमेश्वराने आपल्याला आशीर्वादित होण्याची आणि पापांची क्षमा मिळवण्याची ही मौल्यवान संधी दिली शमरणात आणि पृथ्वीच्या शेवटपर्यंत जा आणि त्यांना वाचवा मरण पावणाऱ्या आत्म्यांना वाचवणे हे दयाळूपणाचे सर्वात मोठे कार्य आहे नाही का अशा कार्यासाठी परमेश्वर फक्त प्रेषित पौलासारख्या लोकांनाच बोलवत नाहीत जे प्रचार करण्यात अत्यंत कुशल आहेत मुद्दा असा आहे परमेश्वराच्या हाती कोण आहे मला त्यांच्या हाती जाण्याची इच्छा आहे मला देखील त्यांच्या हाती जाण्याची इच्छा आहे आपल्या परदेशातील सदस्यांसाठी देखील तेच आहे प्रत्येकाने परमेश्वराच्या हाती असले पाहिजे मग आपल्या लहान क्षमता शंभर पटीने वाढतील आणि अकल्पनीय कार्य घडतील दुसरीकडे जे लोक असा विचार करतात की मी माझ्या क्षमतेने सर्व काही केले पाहिजे त्यांच्याकडे उत्तम क्षमता असली तरीही ते कृपापूर्ण परिणाम प्राप्त करू शकणार नाहीत शमशुनाच्या हातात धरलेल्या गाढवाच्या जबड्याचे हाड क्षुल्लक होते तथापि त्याने एक मोठी कामगिरी केली मोशाच्या हातातली काठी फक्त मेंढपाळाची काठी होती तथापि त्याने तांबड्या समुद्राचे विभाजन केले अद्भुत कार्य रानात घडले मग ते गाडवाच्या जबड्याचे हाड असो मेंढपाळाची काठी असो किंवा राजाचा राजदंड असो त्या साधनाला काहीच अर्थ नाही असे यामुळे आहे कारण की परमेश्वर जे काही निवडतात त्याद्वारे ते काहीही साध्य करू शकतात म्हणूनच परमेश्वर आपल्याला आज्ञा देतात तू आपला देव परमेश्वर याच्यावर पूर्ण अंतकरणाने पूर्ण जीवाने व पूर्ण मनाने प्रीती कर हीच मोठी व पहिली आज्ञा आहे अर्थातच आपल्या क्षमता महत्वाच्या पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे विनंती करतो की परमेश्वरावरील तुमचे प्रेम आणखी खोलवर ठेवा आणि परमेश्वरासोबत सुवार्तेला पूर्ण करा सध्या रशिया आणि युक्रेन आणि इराण आणि मध्ये युद्ध सुरू आहेत म्यानमार सुदान यमन इथोपिया कॉगोचे लोकशाही प्रजासत्ताक आणि सोमालिया यासारखे गृहयुद्धे अनुभवणारे देश देखील आहेत सध्या गृहयुद्धे सुरू आहेत राष्ट्रावर राष्ट्र आणि राज्यावर राज्य उठेल येशूने शिकवल्याप्रमाणे जग या परिस्थितीत आहे आणि दुष्काळ व भूमिकंप होतील युक्रेन मधील युद्धापूर्वीच्या तुलनेत आता धान्याच्या किमती खूप वेगळ्या आहेत त्यामुळे अनेक लोक अन्नाच्या कमतरतेमुळे उपासमारीने त्रस्त आहेत दुष्काळामुळे उपासमारी उत्पन्न होते हिरणतन छनजंगी रानंद युद्धाच्या परिणामामुळे देखील पुष्कळ लोक खाऊ शकत नाहीत किंवा कपडे देखील घालू शकत नाहीत आणि विविध रोग देखील होत आहेत कोविड मोतानंद शिल्प कोविड अनेक वाईट परिस्थिती आहेत आणि फाराभोग येतील ते म्हणूनच आपण समजू शकतो या युगाला पिता आणि माताच्या मदतीची आवश्यकता आहे हे भविसूचक युग नाही का जेव्हा आपण सर्व लोकांना नवीन कराच्या वलांडनाच्या सत्याबद्दल सांगितले पाहिजे जेणेकरून त्यांना या सर्व आपत्तीपासून वाचवता येईल या आपण निर्गमन अध्याय बारा पाहूया निर्गमन अध्याय बारा वचन अकरा ते तुम्ही या रीतीने खावे तुमच्या कमरा कसून पायात जोडे घालून आणि हातात काठी घेऊन ते घाईघाईने खावे हा परमेश्वराचा वलांडन सण होय कारण या रात्री देशात फिरून त्यातील मनुष्य व पशु या सर्वांचे प्रथम जन्मलेले मी मारून टाकीन आणि देशातील सर्व देवांचे शासन करेल मी परमेश्वर आहे आणि ज्या घरात तुम्ही असाल त्या घरात ते रक्त, तुम्हा रक्त ते तुम्हाला खून असे होईल रक्त तेव्हा मी तुम्हाला ओलांडून जाईन मिस्र देशाच्या लोकांना मी मारेन तेव्हा तुमच्यावर अनर्थ येणार नाही तुमचा नाश व्हावायचा नाही हा दिवस तुम्हाला स्मारक दाखल होईल या दिवशी तुम्ही परमेश्वरासाठी मेळा भरून सण पाळावा पिढ्यान पिढ्या अगदी कायम सवधी समजून हा सण तुम्ही पाळावा जेव्हा आपण लोकांना परमेश्वराच्या वचनाचा प्रचार करतो तेव्हा ते, ते विचारतात जर मी भाकरीचा तुकडा खाल्ला आणि द्राक्षरसाचा प्याला पिला तर खरोखरच आपत्ती माझ्यावर जाईल का जर जा अशा व्यक्तीने ते खाल्ले तर ते निरर्थक होईल विश्वासाशिवाय केल्या जाणाऱ्या गोष्टी फक्त सांसारिक कार्य आहेत आणि त्यामध्ये परमेश्वराची अभिवचने सामील होऊ शकत नाहीत मिसरी लोकांना हीच शंका होती इस्रायली लोकांना दाराच्या चौकटीवर कोकऱ्याचे रक्त लावताना पाहून त्यांनी विचारले ते असे का करत आहेत ते म्हणतात की जर तुम्ही असे केले तर आपत्ती तुमच्यावरून जाईल अशा प्रकारे त्यांनी इस्रायली लोकांची थट्टा केली अशा गोष्टी केल्यामुळे त्यांच्यावर आपत्ती टळेल का मग निसांच्या चौदाव्या दिवसाची रात्र आली ती वलांडनाची रात्र होती त्या खोल शांततेत गोशिन देशात जेथे इस्रायली लोक राहत होते आणि मिस्त्री लोक राहत होते अशा मैदानी प्रदेशात वेग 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 घटना घडल्या लोक ज्या भागात राहत होते तेथे ते एकाही पशुधनाला इजा झाली नाही पण संपूर्ण मध्ये काय घडले दासाच्या प्रथम वत्सापासून ते राजाच्या प्रथम वत्सापर्यंत सर्वप्रथम वत्सात भेदभाव न करता जिवे मारण्यात आले त्यांनी थट्टा केली असे केल्याने काही फरक पडेल का कारण वलांडनाचा विधी त्यांना शुल्लक वाटला तथापि परमेश्वराने अभिवचन दिल्याप्रमाणे त्यांनी इस्रायल लोकावर मोठे सामर्थ्य दाखवले सर्व लोकांनो बरेच लोक आपण करत असलेल्या कार्याला पाहतात आणि विचारतात ते अशा गोष्टी करतात म्हणून जग बदलेल का पण हे कार्य कोण करत आहे आपल्याला त्या कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी सहकारी सेवकांच्या रूपात बोलवण्यात आले आहे जे परमेश्वर करत आहे जेव्हा आपण वलांडन शब्दात स्वर्गीय माता आणि स्वर्गीय पिताबद्दल प्रचार करतो तेव्हा आपण परमेश्वराकडे परत या असे म्हणत जगाला सुवार्थच्या संदेशाचा प्रचार करत नाही का परमेश्वराकडे परत या आणि तुम्ही व तुमचे कुटुंब वाचवले जाईल तुम्ही स्वर्गामध्ये सर्वकालिक आनंद आणि आशीर्वादाचा उपभोग घ्याल हा तो संदेश आहे ज्याचा आपण प्रचार करत आहोत आपण फक्त असे म्हणू नये की कारण शब्दात दिवस शनिवार आहे म्हणून आपण तो पाळला पाहिजे त्यापेक्षा हे पाळण्याद्वारे आपण त्यांना परमेश्वराकडे परत नेले पाहिजे जेणेकरून त्यांचा विश्वास आणि अंतकरण वाढून आणि त्यांना स्वर्गाच्या राज्यात घेऊन जाईल मेशरी सैनिकांना आश्चर्य वाटले की ते कोकऱ्याचे रक्त दाराच्या चौकटीला का लावतात जेव्हा त्यांनी चुकून विचार केला अशा कार्यामुळे आपत्ती टाळता येईल का तेव्हा परमेश्वराने त्यांचे अभिवचन पूर्ण केले विश्वासाचे एक कार्य जे त्यांना शुल्लक वाटत होते त्याचा वेगळा परिणाम झाला हो ना इस्रायली लोकांना परमेश्वराने वलांडन सन आनंदी मुक्तीचा दिवस म्हणून दिला तर मिसरच्या लोकांना तो त्यांच्या सर्व प्रथम वत्साच्या आपत्तीचा दिवस नव्हता का जरी कोणाला शुल्लक वाटत असले तरी परमेश्वर म्हणतात की जेव्हा तुम्ही त्या लहान मुलाला सन्मान देता किंवा त्या त्याला थंड पाण्याचा प्याला देता तेव्हा असे वाटते की तुम्ही ते त्याच्यासाठी करत आहात त्यांनी म्हटले की त्या अर्थी ते मला केले आहे सत्यामध्ये कोणीही क्षुल्लक नाही प्रत्येक जण अद्भुत आहे आपण हे समजू शकत नाही की परमेश्वर कोणाची निवड करतील किंवा ते त्यांचा कसा वापर करतील आपण परमेश्वराच्या हाताने मार्गदर्शित पिता आणि माताच्या इच्छेनुसार सुवार्तेला पूर्ण करत नाही का म्हणून ही सुवार्ता निश्चितच यशस्वी होईल सुवार्तेचा प्रचार किती लांबपर्यंत केला जाईल परमेश्वराने म्हटले की शंभरात आणि पृथ्वीच्या शेवटपर्यंत प्रचार केला जाईल अशी भविष्यवाणी नाही का की पिता या पृथ्वीवर येतील आणि आपल्या सर्वांना स्वर्गात परत जाण्याचा मार्ग प्रदान करतील परमेश्वर एक महान कार्य पूर्ण करत आहेत जर आपण परमेश्वराच्या हाती आहोत तर आपण विचारले पाहिजे पिता मला देखील वचनाचा प्रचार करू द्या कृपया मला परमेश्वराच्या वचनाचा परिश्रमपूर्वक अभ्यास करण्याची परवानगी द्या कृपया मला आमच्या सदस्यांचे समर्थन करण्यासाठी व नवीन कराच्या सुवार्थेसाठी प्रामाणिकपणे प्रार्थनेद्वारे उत्साह देण्याची परवानगी द्या मला काहीच माहित नाही आणि माझ्याकडे कमतरता आहे मी गाडवाच्या जबड्याच्या हाडापेक्षा जास्त काही नाही पण मी तुमच्या हाती राहू इच्छितो सुवार्तेसाठी कृपया तुमच्या इच्छेनुसार माझा कोठेही उपयोग करा कधी शमशुनाप्रमाणे कधी शल्मुनाप्रमाणे कधी यहोशवाप्रमाणे कधी पौलाप्रमाणे कधी पेत्राप्रमाणे कोणत्याही ठिकाणी कोणत्याही भूमिकेत कोणत्याही कर्तव्यात मला परमेश्वरामध्ये राहायचे आहे मला तुमच्या बाजूने उभे राहायचे आहे अशा विश्वासाने आपण पिता आणि माताने आपल्याला दिलेल्या सूचनानुसार कार्य करण्याची आवश्यकता आहे जर आपल्याला विसावा घेण्यास सांगितले आहे तर विसावा घ्या जर आपल्याला म्हटले की आपण अपन आपले अपन सर्वस्व हो द्या तर परिश्रमपूर्वक कार्य करा जर आपल्याला आपली काठी तांबड्या समुद्राकडे धरण्यास सांगितली जाते तर आपण फक्त ते केले पाहिजे जेव्हा ते म्हणतात याला वाढवा तेव्हा आपण असे म्हणू नये मी करू शकत नाही कारण माझा खांदा गोठला आहे जर तुमच्या उजव्या हातात वेदना होत असेल तर तुम्ही तुमचा डावा हात ताणू शकता जेव्हाही करण्याची आज्ञा दिली त्याप्रमाणे सर्व काही केले मला आशा आहे की असे केल्याने आपण निश्चितपणे स्वर्गाच्या राज्यात परत जाऊ आज आपण परमेश्वराचे महान कार्य शुल्लक गोष्टीद्वारे पूर्ण होते या वचनांचा अभ्यास केला आहे जे लोक सुवार्तेचा प्रचार करण्यासाठी परदेशात जातात त्यांना तुमचा प्रवास परमेश्वरासोबत असो आणि कृपापूर्ण परिणाम प्राप्त करा कोरियामध्ये राहणाऱ्यांसाठी रहन देखील सुंदर परिणाम मिळू द्या याद्वारे मी उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे आभार